श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे माघी पौर्णिमा. तर ही जी माघी पौर्णिमा आहे तर ती प्रत्येक वर्षाला येते, त्याचं विशेष महत्त्व आहे. पण या वर्षीची जी पौर्णिमा आहे तर त्या पौर्णिमेला आणखीन जास्त विशेष महत्त्व आहे, कारण ही पौर्णिमा कुंभमेळाव्याच्या दरम्यान आलेली आहे. त्याच योग एकशे अगदी एकशे चव्वेचाळीस वर्षांनी असे योग जुळून येत आहेत. तर अशी अत्यंत शुभ अशी ही माघी पौर्णिमा आहे. तर या दिवशी आपण भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची तसंच भगवान शंकरांच्या सेवेला या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर पितरांसाठी आपण काही खा-, काही खास उपाय या दिवशी केले तर या, त्याचा भरपूर लाभदायी फायदा आपल्याला होतो. तर ते उपाय कोणते आहेत आणि या पौर्णिमे दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही माघी पौर्णिमे पौर्णिमा ही अकरा तारखेला संध्याकाळपासून ती सुरुवात होत आहे आणि बारा तारखेला तर ती दिवसभर आहे पौर्णिमा. तर बघा, आता जे घरच्या घरी स्वामी समर्थांच्या केंद्राप्रमाणे प-, प्रत्येक पौर्णिमेला जे घरच्या घरी सत्यनारायणची पूजा करतात तर त्यांनी बारा तारखेला पूर्ण दिवसभरामध्ये त्यांनी हा सत्यनारायणचा विधी केला तरी चालतो. त्या दिवशी गंगा गंगा नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. आपण गंगा स्ना-, नदीमध्ये स्नान केलं तर अत्यंत खूप मनशांती आपल्याला लाभते. पण त्याचबरोबर या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमामध्ये आपण स्नान केलं तर आपल्या, आपली सर्व पापांपासून मुक्ती होत असते. आता बघा, एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकांना नदीमध्ये जाऊन स्नान करणं हे शक्य नाही. तर आपल्या, आपण घरच्या घरी आपल्याला हे कसं थोडंफार तरी पुण्य भेटेल यासाठी आपल्याला आपण जेव्हा आंघोळ करतो त्यावेळेस आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब आपण जे गंगाजल असतं, गंगाजलाची जी बॉटल भेटत असते त्यातलं पाणी मिक्स करायचं थोडं आणि आपल्याला स्नान करायचं आहे. आंघोळ करताना आपल्याला बघा, तुम्हाला जेवढ्या काही नदींची नावं माहिती आहे तर त्या नदींची नावं घ्या. त्याचबरोबर बघा, आपली आंघोळ वगैरे झाली त्याच्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तसं तर प्रत्येक दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण काहींना जमत नसेल, कोणी करत नसेल तर त्यांनी काही खास दिवशी तरी आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तर या दिवशी सुद्धा आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ अर्पण करताना आपल्याला पाण्यामध्ये थोडे काळे तीळ थोडे आपण टाकून सूर्याला आपण अर्घ अर्पण केलं तर आपला आपल्यावरील जे पितृदोष आहे तर तो पितृदोष दूर होण्यासाठी मदत होते. तसा तर या पौर्णिमेला भगवान विष्णू, माता तसेच भगवान शंकराची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला या दिवसभरामध्ये आपल्याला जेवढं आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, भग माता लक्ष्मीची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे, त्याचबरोबर भगवान शंकरांची सुद्धा सेवा या दिवशी करायची आहे. मला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. त्याचबरोबर आपल्या समजा प्रत्येकांच्या लाईफमध्ये पितृदोष हा कमी जास्त प्रमाणामध्ये असतो आणि ज्यांना पितृदोष असतो तर त्यांना भरपूर समस्यांना सामोरं जावं लागत असतं. त्यासाठी आपल्याला काही आज खास उपाय करायचे आहेत. तर भगवान शंकर हे पितरांचे देव आहेत, त्यामुळे खास पित शंकरांची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर तुम्हाला जमत असेल भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाणं तर तुम्ही नक्की भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जा आणि तिथल्या मंदिरामध्ये जो आपले महादेवाची पिंड असते तर त्या पिंडीवर आपल्याला जल अर्पण करा करू शकतो आपण, कच्चं दूध अर्पण करू शकतो. तुम्हाला धोत्र्याचे फुलं असतील तुम्हाला भेटलेले तर धोत्र्याचे सुद्धा तुम्ही फुलं अर्पण करू शकतात. आता तुम्हाला मंदिरात जाणं जमलं नाही तर आपण आपल्या घरी जे महादेवाची पिंड आहे त्या पिंडीवरतीच आपल्याला आपण अभिषेक घालू शकतो. पाण्याचा अभिषेक घाला, कच्च्या दुधाचा घाला. तुम्हाला म्हणजे जेवढी महा महादेवाची सेवा करता येईल, भगवान शंकरांची सेवा करता येईल या दिवशी तेवढं तुम्ही करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात. या दिवशी आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी उपाय करायचा आहे. तर आपण जेव्हा देवपूजा देवपूजा करण्याच्या अगोदर किंवा तुमची नित्यसेवा देवपूजा झाली आहे तुमची आणि नित्यसेवा करण्याच्या अगोदर आपल्याला पित्रा दक्षिणेला तोंड करायचं आहे. पित्रांच्या ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः असं दक्षिणेला तोंड करून आपल्या नावाचा जप करायचा आहे. आणि आपल्याला पितृस्तुती जी आहे पितृस्तुती तुम्हाला एक वेळेस तुम्ही पठण करा. पितृस्तुती तुमच्याकडे तुम्हाला माहिती नसेल तर यूट्यूबवरती तुम्ही बघूनही पठण करू शकता किंवा तुम्ही श्रवणही करू शकता. त्याचबरोबर बघा आता जेव्हा दुपार होते म्हणजे दुपारी तुम्हाला आणखीन एक छोटासा उपाय करायचा आहे. या दुपारच्या वेळेस आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि ते दिव्याची जी ज्योत आहे तर ती दिव्याची ज्योत ही दक्षिणेला तोंड करून लावायची आहे. म्हणजे आपल्या पितरांना समर्पित असा दिवा आपल्याला या दिवशी लावायचा आहे आणि दक्षिणेला तोंड करून आपल्याला पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे. तर हे पठण आपण एक वेळ आपल्याला एक वेळेस करायचं आहे. म्हणजे आता ज्यांच्या वरती पितृदोष आहे, पितृदोष नाही तर त्यांनी प्रत्येकाने हा उपाय करा. पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी हा उपाय नक्की करा.
त्याचबरोबर बघा, पितृदोष पितृदोष कमी करण्यासाठी या दिवशी आपल्याला पिंपळाचं जे झाड असतं तर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा या दिवशी लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तर त्याची सुद्धा ज्योत दक्षिणेला तोंड करून आपल्याला ठेवायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचं, त्याला जल अर्पण करायचं, दिवा लावायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत घालत या मंत्राचा जप आपण करू शकतो. पिंपळाच्या झाडामध्ये अगदी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि पितरांचा सुद्धा वास असतो, त्यामुळे आपल्या या सगळ्या सेवा यातून होतात. या खास दिवशी अन्नदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला यथाशक्ती तुम्हाला जेवढं दान करता येईल, अन्नदान करता येईल तेवढं आपण या दिवशी करू शकतो. खूप गरजू आहेत त्यांना आपल्याला आपण त्यांना अन्नदान करू शकतो किंवा आता ज्या गरजू व्यक्ती आहेत त्यांना आता थोडे थंडीचे दिवस आहेत तर त्यांना आपण काही कपडे देऊ शकतो किंवा ब्लँकेट देऊ शकतो. तर या दिवशी बघा खास तांदूळ, गूळ, तीळ आणि साखर या गोष्टी दान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर तुम्ही जेवढं तुम्हाला दान करता येईल ते तेवढं तुम्ही नक्कीच करा. आपण दान केल्यामुळे सुद्धा आपले पितृ जे आहे ते आपल्यावर खुश होत असतात आणि पितरांचा आशीर्वाद हा कायम राहत असतो. त्याचबरोबर बघा या दिवशी चंद्राची पूजा पूजा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर आपण या दिवशी काही खास उपाय केले तर आपल्याला याचा खूप फायदा लाभ होणार आहे. बघा आपल्याला संध्याकाळच्या वेळी जेव्हा चंद्र असतो आकाशामध्ये छान दिसतो, पौर्णिमेचा चंद्र दिसतो, चंद्राकडे बघून आपल्याला चंद्राचा चंद्राला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करता येतो. आपल्या मुलांचे लग्न जुळत नसतील तर आपल्याला एक छोटासा उपाय या दिवशी करता येतो, तर तो असा आहे. तर आपल्याला चंद्राला केशरयुक्त ज दूध अर्पण करायचं आहे आणि तसंच ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. बघा या दिवशी आपण चंद्राच्या खा प्रकाशामध्ये आपण तिच्या भांड्यामध्ये आपण पाणी ठेवलं थोडा वेळ आणि ते पाणी घरातील सगळ्यांनी पाणी ते ग्रहण केलं तर त्याचे भरपूर फायदे आपल्याला होतात, भरपूर त्याचा लाभ आपल्याला होतो. तर असे छोटे छोटे उपाय आहेत या दिवशी करण्याचे. तर कोणतेही उपाय श्रद्धेने करा, पूर्ण विश्वास ठेवून करा, तरच त्याचे चांगले फळ आपल्याला मिळत असतात. तर तुम्ही यातले कोणतेही उपाय करू शकतात.
आणि सेवाही तुम्ही या दिवशी करू शकता. तर ही जी पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा तुम्हा सगळ्यांना सुखाची, समृद्धीची आणि आनंदाची जावो अशीच स्वामीचरणी प्रार्थना करते. अत्यंत छोटीशी अशी माहिती होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.